टाकलाय खांद्यावर.
आम्ही राजाचे नोकरांनी रायफल टाकलाय खांद्यावर. आम्ही राजाचे नोकरांनी रायफल टाकलाय खांद्यावर. आम्ही राजाचे नोकरांनी रायफल टाकलाय खांद्यावर. आम्ही राजाचे नोकरांनी रायफल टाकलाय खांद्यावर.
नेम धरलाय हरणीवर,
नेम धरलाय हरणीवर,
नेम धरलाय हरणीवर,
नेम धरलाय हरणीवर,
नेम धरलाय हरणीवर आणि गोळ्या उडतात वरच्या वर. नेम धरलाय हरणीवर आणि गोळ्या उडतात वरच्या वर.
आम्ही राजाचे नोकरांनी रायफल टाकलाय खांद्यावर. आम्ही राजाचे नोकरांनी रायफल टाकलाय खांद्यावर.
नेम धरलाय डुकरावर,
नेम धरलाय डुकरावर,
नेम धरलाय डुकरावर,
नेम धरलाय डुकरावर,
नेम धरलाय डुकरावर आणि गोळ्या उडतात वरच्या वर. नेम धरलाय डुकरावर आणि गोळ्या उडतात वरच्या वर.
आम्ही राजाचे नोकरांनी रायफल टाकलाय खांद्यावर. आम्ही राजाचे नोकरांनी रायफल टाकलाय खांद्यावर.
हुशार हुशार. अरे कालो,
बोल बोल.
पारा व्यवस्थित ठेवला पाहिजे.
होय, महाराजांची वेळ झाली.
महाराज येण्याची वेळ झालेली आहे. हुशार आहे.
विराट नगरीचे राजे विशाल महाराज हे आम्हालाच म्हणतात. हे राज्य किती आनंदी आनंदात चाललं आहे. का नाही चालणार? आमच्यासारख्या शूरवीर राजे असताना कशाची उणी वाटणार आहे? परंतु हो, दरबार येऊन फार वेळ झाला आहे. सेवकांचा पहारा कोणत्या तऱ्हेने चालला आहे हे प्रथम पाहतो. सेवक
महाराजांचा जय जयकार असो.
आशीर्वाद आहे. सेवक, पहारा कोणत्या तऱ्हेने चालला आहे?
बोला, एकदम आनंदी आनंदात चाललाय.
अरे का नाही चालणार? तुमच्यासारखे शूर शिपाई असताना कशाची भीती वाटणार आहे?
होय,
सेवक, प्रधान व सेनापती दरबारमध्ये आले होते का?
आहे महाराज.
सेवक, प्रधान व सेनापती येतात, आम्हाला ताबडतोब कळीत करा.
जशी आपली आज्ञा.
जसे आपल्या
आम्ही रंगमाली जात आहोत.
या.
बोलो.
बोला.
अरे महाराजांची वेळ झाली.
होय.
मी सिंहासन साफ करतोय.
हा हा, सिंहासन साफ करतोय.
हा बघा, कोण आलं तर मला इशारा कर.
हा हा हा, म्हणजे तू कोण राजा होतोस की
मी राजा, तू शिपाई.
असं काय?
होय.
हा हा.
बोल, राजा कसा बसतो?
मेला राजा होती रा.
सरळ कसा आता बसलो तर बरं होतो, तुला दिसतो वाईट ना.
हा असं बसतात. बरोबर दाखवतो.
सरळ कसा म्हणजे तू बसतोस काय?
हा दाखवतो कसं बसतात ते.
हो हो
हा असं बसायचं असतं. बस बरोबर.
शिपाई, आपल्या राज्यात काय पाय फाय पाय
पाय पाय पाय पाय काय सुद्धा नाही आपल्या राज्यात.
सगळा भांगला
होय, पण महाराजांना बरोबर कल्पना करणार असा आपला इशारा आहे.
कसा बघा नक्की.
हो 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 हा हा हो हो राजेश ना तू बरोबर.
ए लक्ष निट्या पार लक्ष डाव, मी महाराज आहे. मग
हुशार आहे, हुशार.
विराट नगरी राजा वीर सेवाला त्यांच्या सेवेचा सरदार दादाजी महाराज महाराज म्हणतात. हे सर्व राज्य किती आनंदी आनंदात चाललाय.
अरे
का नाही चालणार? आमच्या सारखे शूरवीर या राष्ट्रात लाभले असताना कशाला काळजी करावी आम्हाला? परंतु हो, दरबारमध्ये येऊन फार वेळ झालाय. सेवकांचा पावला कोणत्या तऱ्हेने चाललाय प्रथम चौकशी केली पाहिजे. कोण आहे तिकडे?
महाराजांचा अधिकार
आशीर्वाद आहे सेवक.
महाराज
अरे तू एकदा तुझा साथीदार सिंहासन साफ करतोय.
तो सिंहासन साफ करतोय.
ठीक आहे, त्याला सूचना दे. महाराज आले.
हा ए, महाराज आले ते वाट लागली.
सेवक
सिंहासन साफ करतोय तो काय झालेला नाही अजून.
तो सिंहासन साफ करतोय.
हो होय
त्याचं सिंहासन साफ करून झालं नाही, मी चौकशी करतो.
नाही. हा हा त्याला राजा होती हा.
ठीक आहे. ती दबडीचा नोकर महाराजाच्या शासनावर स्वस्त झोपा काढतो. ठीक आहे, ह्याची थोडी चौकशीच करतो. महाराजांचा जय जयकार असतो.
आशीर्वाद आहे.
आशीर्वाद आहे ते पण पायाने. ठीक आहे महाराज, आपल्याकडे एक विनंती आहे.
बोल बेटी.
काय म्हणे बेटी, एक माझा गरीब मित्र शेतावर काम करत असताना काही लुटारी गुंडाने त्याच्या पत्नीला पळवून नेला. महाराज, त्याने काय करावा?
अरे बेटा साहजिकच आहे, त्यांना दुसऱ्याच नाही.
बेटा काय म्हणे दुसऱ्याची नाही. महाराज, दुसऱ्याने काय करावा?
अरे त्याने तिसऱ्याच नाही.
तिसऱ्याची न्यावी. आणि तिसऱ्याने काय करावा?
अरे तुझी दे.
हराम करा, तू जुना नोकर आहेस. हे सर्व राज दरबार महाराजांशिवाय कोणता अधिकार नाही आणि तुला सांगता आलं नाही का? तुला हजर कर. सेवक, तू नवीन आहेस. होय महाराज. ही गादी चालवणं हे तुमचं काम नाही.
साला
काम सुरू आहे. राज दरबारची व्यवस्था चांगल्या तऱ्हेने ठेवा.
पुष्पा नाम सुनकर देवर समझे क्या म्हणतो? फायर मत फायर.
काय काय त्याला काय अक्कल आली का काही? लाथ घालतोय कंबर. आणि हा काय लावता? हा तुला कधी घडला? हा राजा होतो का? तुला दाखवतो, थांब जरा.
डॉबरमॅन झाला डॉबर.
राजा होतोस काय मोठा?
तुझं सर्व ब्रह्मज्ञान राहू दे. राज दरबारची व्यवस्था चांगल्या तऱ्हेने ठेवा.
होय.
येता महाराज यथा क्षणी मला ताबडतोब कळीत करा म्हणजे.
जशी आपली आज्ञा.
अरे आज्ञा कशी आज्ञा देणार?
झाली झाली.
राहू दे, येतो मी.
या पण.